जुन्नर, शिरूर, आंबेगाव आणि खेड या तालुक्यांमध्ये गेल्या 20 दिवसांपासून नरभक्षक बिबट्याने निर्माण केलेल्या दहशतीला आता वेगळेच वळण मिळाले आहे. बिबट्याच्या हल्ल्यात तीन निष्पाप लोकांचा बळी गेल्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी केलेल्या तीव्र आंदोलनाप्रकरणी 250 जणांवर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 22 ऑक्टोबर आणि 12 ऑक्टोबर बिबट हल्ल्याच्या निषेधार्थ पंचतळे येथे बेल्हे जेजुरी राज्यमार्ग रोखून तीव्र आंदोलन करण्यात आले होते. 3 नोव्हेंबर 2025 रोहन बोंबे या चिमुकल्याच्या मृत्यूनंतर संतप्त ग्रामस्थांनी बिबट्याला ठार मारण्याच्या मागणीसाठी मौजे मंचर येथे पुणे नाशिक महामार्ग तब्बल 18 ते 21 तास रोखून धरला. या आंदोलनामुळे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती आणि वातावरण तणावपूर्ण बनले होते. बिबट्याच्या दहशतीने जीव गमावलेल्या निष्पाप नागरिकांच्या न्याय आणि सुरक्षित परिसराच्या मागणीसाठी झालेल्या या आंदोलनानंतर प्रशासनाने कठोर भूमिका घेतली आहे. पुणे नाशिक महामार्गावरील रास्ता रोको प्रकरणी 250 अज्ञात व्यक्तींवर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेकायदेशीर जमाव जमवणे, रास्ता रोको आंदोलन करणे आणि सार्वजनिक कार्यामध्ये अडथळा निर्माण करणे यासह विविध कलमांखाली हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. एका बाजूला बिबट्याच्या हल्ल्यांमुळे सामान्य लोकांचे जीव जात असताना प्रशासनाला जागे करण्यासाठी आंदोलन करणाऱ्या नागरिकांवरच गुन्हा दाखल झाल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. लोकांना त्यांच्या सुरक्षतेसाठी आणि न्यायासाठी आवाज उठवण्याचा अधिकार आहे की नाही? आंदोलनामुळे होणारी गैरसोय मान्य असली तरी तीन निष्पाप बळी गेल्यानंतर लोकांनी केलेल्या या भावनिक उद्रेकाकडे प्रशासनाने सहानुभूतीपूर्वक पाहणे अपेक्षित होते, अशी सामान्य नागरिकांची भावना आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.